टाइम झाला. थोडी दाटीत बसवली असं वाटत नाही की ही लाईन लई दाटीत झाली. थोडं मागं सारखं ना असं यार, मोकळं मोकळं बसा थोडं मागं सारखं. प्रत्येकाच्या मध्ये जागा पाहिजे 2 ते 3 फूट असं बसा, 2 फूट तरी पाठीमागे जागा आहे म्हणून मोकळं बसायचं, असं नसते मग ठीक होतं ना. हॅलो, सर्वांनी मांडी घालताना उजवा पाय पुढं करायचा, पुढच्या बाजूला. मोबाईल बंद करायचे, व्हायब्रेशनवरती सुद्धा ठेवायचे नाही. एकदा डोळे बंद केल्यानंतर डोळे उघडायचे नाही. कोणाला मोबाईल बंद नसेल करता येत तर सांगा. दोन्ही हात वरती करायचे सगळ्यांनी, टाळ्या वाजवायच्या एकदा. हात खाली करायचे, परत परत वरती करायचे. तर्जनी आणि अंगुठा दोन्ही बोटाचा मिलाप करायचा आहे. राहिलेले शेष 3 बोटे चिटकून ठेवायचे आहे. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे. कंबर, मान आणि पाठ सरळ रेषेमध्ये बसायचं आहे. डोळे बंद करायचे आहे. 3 वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. सर्व पहिले ज्या माता पित्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे.